नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आपली प्रमुख बातमी आहे वीस सप्टेंबरची खुशखबर. दिवाळी आधी आठ कोटी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी आता होणार पूर्ण, सरकारने घेतला मोठा निर्णय. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे आठ कोटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी खुशखबरयुक्त बातमी. आता कर्मचाऱ्यांची महत्वाची मागणी होणार दिवाळी पूर्वीच मंजूर. कर्मचाऱ्यांची कोणती मागणी पूर्ण होणार आहे या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube channel वर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आहे. ई पी एफ ओ चा मोठा निर्णय, दिवाळी आधी आठ कोटी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण. चला तर पाहूया कोणती मागणी पूर्ण होणार आहे. देशातील असंघटित देशातील संघटित क्षेत्रातील कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच कर्मचाऱ्यांचे पी एफ अकाउंट असते. P F account E P F O या संस्थेद्वारे चालवण्यात येते. ई पी एफ ओ अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे आठ कोटी सदस्य आहेत. आता याच ई पी एफ ओच्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या ई पी एफ ओ कडून नवीन प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. जी नवीन प्रणाली सुरू करण्यात आहे येणार आहे त्या संदर्भात माहिती पाहूया. E P F O three point one three point zero असे या नवे प्रणालीचे नाव आहे. नव्या प्रणालीचे नाव आहे E P F O three point zero असून यामुळे पी एफ मधील पैसे काढणे सोपे होणार आहे. आता पी एफ चे पैसे काढण्यासाठी कोणत्याही कार्यालयात फेऱ्या मारण्याची आवश्यकता राहणार नसल्याचा दावा केला जातो. ही प्रणाली सुरू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना थेट ए टी एम मशीन किंवा यू पी I ॲपच्या माध्यमातून पी एफ चे पैसे काढता येणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा बहुमोल वेळ वाचणार आहे. नव्या सुविधेमुळे कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यामधील पैसे काढण्यासाठी जास्त कागदपत्राची पण गरज राहणार नाही. खरे तर गेल्या काही महिन्यापासून E P F O three point zero याबाबत म्हणजे या संबंधित ऍपच्या बाबत चर्चा सुरू होती. जून महिन्यात ही सुविधा लागू होणार होती, पण काही तांत्रिक कारणामुळे जून महिन्यामध्ये ही सुविधा सुरू झाली नाही. आता पुढील महिन्यात याबाबत अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे आणि त्यासाठी श्रम व रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली दहा आणि अकरा ऑक्टोबरला एक महत्त्वाची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीच्या संदर्भात आपण पाहूया माहिती. सदर बैठकीत या प्रस्तावावर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. दिवाळीपूर्वी ही सुविधा कार्यान्वित करण्याचे लक्ष आहे किंवा लक्ष ठेवण्यात आले आहे. या नव्या प्रणालीमुळे पी एफ खातेदारांना बँकिंग सारखी डिजिटल सुविधा उपलब्ध होणार आहे. यामुळे पैसे काढणे, ट्रान्सफर करणे, क्लेम करणे ही सर्व प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने केले जाणार आहे. विशेष म्हणजे सदस्यांना एटीएम सोबत गुगल पे, फोन पे आणि पेटीएम सारख्या त्याचबरोबर युपीआय ऍपद्वारे देखील पैसे काढता येणार आहे. या ऍपमुळे म्हणजे E P F O three point zero हे ऍप सुरू झाल्यानंतर सदस्यांना त्यांच्या खात्यातील बॅलन्स, मासिक कॉन्ट्रीब्युशन तसेच व्याजदराची अद्ययावत माहिती एका क्लिकवर मिळणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा बहुमूल्य वेळ तर वाचणारच आहे, शिवाय या सर्व कार्यात पारदर्शकता वाढणार आहे. सरकारचा हा निर्णय करोडो कर्मचाऱ्यांसाठी फायद्याचा ठरेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. तर धन्यवाद. Thank you very much.